दुर्गा झाली गौरी म्हणू नकोस, माझं झुलवा म्हणू नकोस, कुसुम मनोरलेले म्हणू नकोस, आभाळ माया, अ, जुळून येते रेशीम गाठी, बाई पण भारी देवा, कुठलेही चित्रपट घे माझे तरी सुद्धा प्रेक्षकांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलं आजपर्यंत.
एखादा मुलगा त्यांना सोडून जातो अमेरिकेला आणि तेही एअरपोर्टवर सोडून जातो. ही खूप मोठी दुःखदायक घटना आणि ही खऱ्या घटनेवर आधारित अ, हा आपला सिनेमा आहे.
की आई तुझ्याबरोबर राहते का? तर मी सगळ्यांना हेच सांगतो की मी आईसोबत राहतो, कारण आपण एवढे मोठे नाही आहोत की आई वडील आपल्यासोबत राहतील.
नमस्कार मंडळी, janmrunnचा आज पहिलाच अ, दिवस आहे. या चित्रपटाचा पहिला दिवस आहे आणि वेगवेगळी लोक इकडे आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर वेगवेगळे सेलिब्रिटी सुद्धा आलेले आहेत. पण janmrunn या चित्रपटातील जे अभिनेते अभिनेत्री आहेत त्यांचं मत, पहिल्या दिवसाची उत्सुकता काय आहे, काय कुतूहल आहे, हे सुद्धा त्यांच्याकडून चला जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री Mymahanagar maniniमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आपण बघतोय की janmrunn हा मराठी चित्रपट येतोय आणि आजचा पहिला दिवस आहे आणि आज माझ्यासोबत सुकन्या मॅम आहेत. काय वाटतं मॅम पहिल्या दिवशी?
खूप छान वाटतंय. आणि अ, खरं सांगायचं तर ना, डबिंग करताना बघितला तेवढा चित्रपट, आज पहिल्यांदा मी चित्रपट बघणार आहे. त्यामुळे अ, खूप उत्सुकता आहे मला सुद्धा की अ, आपण शूटिंग करत असतो आणि त्यावेळेला आपल्याला वाटत असतं की नाही हे ब-, हे जरा बरं करायला होतं, हे जरा हे झालं, पण ॲक्च्युअल जे आपण पूर्ण बघतो तेव्हा काय इम्पॅक्ट होतो, आज मला पहिल्यांदा काय करणार आहे. आणि खूप मजा वाटते की, अ, एकतर बाईपण भारी देवा आत्ताच रिलीज झाला, आता janmrunn, मग त्याच्यानंतर नाच गं घुमा आणि मग त्याच्यानंतर बाई गं, असे प्रत्येक महिन्यात माझे चित्रपट प्रदर्शित होत आहेत आणि हे बघून खरंच खूप आनंद होतो, खूप बरं वाटतं.
असं म्हणतात की बाईची खरं तर तारेवरची कसरत असते, पण तुम्ही हे चित्रपट पाठोपाठ तीन आहेत, काय फिलिंग आहे सध्या?
<laughs> काही नाही, खूप मज्जा वाटते मला, खूपच छान. आणि सगळ्या चांगल्या लोकांबरोबर काम करायला मिळतं आणि, अ, मालिका आहेतच, मालिकांमध्ये आता काम करायचंच आहे परत. पण जरा काय होतं की सतत आम्हाला सुद्धा टी व्हीवरती बघून प्रेक्षक सुद्धा कंटाळतील ना, म्हणून जरा म्हटलं जरा आपण काहीतरी वेगळं करून बघावं. आणि नशिबाने आता चित्रपटांमध्ये विचारतायत तर चित्रपट करायचे आहेत मला. आणि, अ, प्रत्येक भूमिका वेगळी आहे, प्रत्येक भूमिका मला काहीतरी सांगून जाते, काहीतरी शिकवून जाते, त्यामुळे खूप मज्जा येते मला. आणि मोठं कॅनव्हास आहे त्याचं, त्याची पद्धतच सगळी वेगळी असते, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय.
Thank you ma'am, खूप छान बोललात आमच्याशी. आणि अ, मला सांगायला आवडेल की मागचा जो तुमचा एपिसोड होता त्याला प्रेक्षकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे आणि नातं, आई वडिलांचं नातं मुलांशी कसं असावं याबद्दल जे तुम्ही बोललात त्याबद्दल सुद्धा प्रेक्षकांनी खूप प्रेम दिले, त्याबद्दल प्रेक्षकांना काय बोलाल?
प्रेक्षक मला नेहमीच प्रेम देत आलेले आहेत आणि तुमच्यामुळेच मी इतकी मोठी झाले आहे. कारण तुमचा जर पाठिंबा नसता तर मी आज इथपर्यंत पोहोचूच शकले नसते. कारण आपण कितीही प्रमोशन केलं कुठल्याही गोष्टीचं तरी सुद्धा आपण खूप छान काम करतो, पण प्रेक्षकांना जोपर्यंत पसंती पडत नाही तोपर्यंत बॉक्स ऑफिसवरती आकडे दिसत नाही.
आणि प्रेक्षकांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलं आतापर्यंत, म्हणूनच आम्हाला नेहमी कामातून काम, कामातून काम मिळत गेलं. मी कधी आजपर्यंत कुठल्या गोष्टीची ऑडिशन नाही दिले, एक व्हेंटिलेटर सोडल्यास. ऑडिशन नावाचा प्रकार मला माहिती नाही, किंवा रील बनवले आमचं, किंवा आम्ही असं काही केले, फोटो सेशन केले. तर ह्या प्रेक्षकांमुळेच आम्हाला कामं मिळत गेली, मला विशेष करून. आणि प्रेक्षकांचं प्रेम हे सतत मिळत गेलं मला. अगदी दुर्गा झाली गौरी म्हणू नकोस, माझं झुलवा म्हणू नकोस, कुसुम मनोरलेले म्हणू नकोस, आभाळ माया, जुळून येते रेशीम गाठी, बाई पण भारी देवा, कुठलेही चित्रपट घे माझे, तरी सुद्धा प्रेक्षकांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलं आजपर्यंत आणि तीच माझी खरी कमाई आहे.
निश्चितच ही कमाई आयुष्यभर तुमच्यासोबत राहू दे अशी मी शुभेच्छा देते. Thank you, खूप धन्यवाद.
धन्यवाद. आणि चित्रपटाला या, चित्रपटगृहातच जाऊन चित्रपट बघा, कारण तो त्याच्यासाठी बनवलेला असतो आणि तीन तास एका बंद खोलीमध्ये तुम्ही असता, तेव्हा आमचा चित्रपट तुमचा व्हायला लागतो आणि मग तो आपला चित्रपट होतो. त्यामुळे चित्रपटगृहात या आणि पहिल्याच दिवशी गर्दी करा, पहिल्याच दिवशी या, मग आपल्याला म-, मल्टिप्लेक्समध्ये मागावं लागणार नाही थिएटर, आपल्याला आपोआप त्यांना द्यावंच लागेल आणि तुमच्या पाठिंब्याशिवाय काही शक्य नाही आहे. धन्यवाद.
काय वाटतंय, पहिलाच दिवस आहे आणि काय फिलिंग आहे?
थोडीशी भीती वाटते आणि मजा मजा आनंद पण खूप असं फील होतोय आणि असं म्हणजे गूजबम्प्स येत आहेत खूप. काय आता प्रेक्षकांना हा सिनेमा मला वाटते आवडायला पाहिजे, कारण आवड आम्ही सिनेमा बनवताना आम्ही खूप सगळ्यांनी मेहनत खूप केली आहे आणि याच्या मागे जो विषय आहे, जो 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 म्हणजे
आई वडिलांचं नातं.
आई वडिलां नाही म्हणजे जो जी film जी देऊन जाईल तुम्हाला ते खूप डीप आहे. आई वडिलांचं आणि एका मुलाचं नातं किंवा आई वडिलां आणि मुलांचं नातं, आई वडील मुलांसाठी किती काही करतात, किती खूप काही सॅक्रिफायसेस करतात, खूप स्वतःला म्हणजे स्वतःचं स्वतःचे स्वतःचे आनंद खूप असे बाजूला ठेवून मुलाच्या सगळ्या गोष्टींवरती फोकस करतात. आणि एखादा मुलगा त्यांना सोडून जातो अमेरिकेला आणि तेही एअरपोर्टवर सोडून जातो, ही खूप मोठी दुःखदायक घटना आणि ही खरे घटनेवर आधारित हा सिनेमा आहे. तर मला वाटते मुलांसाठी पण आईवडिलांसाठी पण हा सिनेमा अत्यंत गरजेचा आहे, म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि I hope आता मला तर थोडीशी भीती आणि थोडीशी एक्साइटमेंट दोन्ही असं खूप एक इमोशन्स एकत्र.
चांगलं कॉम्बिनेशन आहे खरं तर इमोशनचं. मला विचारायचं आहे, तुमच्या लाईफमध्ये असा कधी इन्सिडेंट तुमच्या आई बाबांसोबत तुमच्याकडून झालाय का, छोटा असताना अगदी, की अगदी मध घरातून बाबा बाहेर गेला आणि मग भीती वाटली असेल?
हा, म्हणजे एकदा मला आठवत आहे की मला जेवायचं म्हणून मला मला आई मी आईशी रागवलं होतं आणि मला मला मी आई आईने जेवण बनवलं होतं आणि मला मला राग म्हणजे असं दाखवायचं होतं आईला की मी अपसेट आहे. तर मी बाहेर निघून गेलो होतो घराच्या थोडं एक दोन तासासाठी की आई मी मला नाही जेवायचं, मी निघून जा चाललो. पण आई किती ती म्हणजे कासावीस झाली, तिला खूप चिंता झाली की हा कुठे गेला, काय न जेवता. आपल्या आपल्या आया म्हणजे त्यांना जिव्हाळा खूप असतो आणि आपलं त्याचं मूल जे- जेवला नाही याचं खूप त्यांना हे वाटतं की यार मी एवढं जे- जेवण बनवलंय, एवढं माझ्या मुलांनी जेवलं पाहिजे. दोन वेळेस तीन वेळेस त्यांनी त्याचं पोट असं भरलेलं असावं. तर आईचं माझं माझी आई तरी अशीच आहे. तर अं, मी बाहेर गेलो, बाहेर मी जेवलो <laughs> आणि मग घरी येऊन आईला सांगितलं मी नाही जेवला, पण आईने मला परत खाऊ घातलं आणि मी खाल्लं. पोट भरलं असतानाही मी खाल्लं, कारण ते आईचं प्रेम ना, ते त्याच्याशी कोणी सुटू शकत नाही, त्याच्याशी कोणी काही, no one can bargain with it and no one, काही कम्पॅरिझनच नाही कोणत्या जगात कुठल्याही गोष्टीशी आईच्या आईच्या प्रेमचं कम्पॅरिझन नाही.
निश्चितच thank you, तुम्ही आमच्याशी संवाद साधला. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा तुमच्या चित्रपटासाठी. सर, काय वाटतंय, कसा असेल चित्रपट आणि काय उत्सुकता आहे तुमची?
कांचन अधिकारी यांच्याबरोबर मी आधीही काम केलं, त्यांच्या खूप सिरियल्समध्ये काम केलं आणि त्यांच्या मोकळा श्वास या फिल्ममध्ये पण काम केलं आणि या फिल्ममध्ये पण काम करण्याचा योग आला. सत्य घटनेवरती आधारित म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण आत्ताची जी मुलं आहेत ती मुलं अ, ज्या पद्धतीने आपल्या आईवडिलांचे ऋण फेडतायत आणि आईवडिलांची काय परिस्थिती होते त्या सगळ्या गोष्टीमुळे, हे सत्य समोर आणण्याचा प्रयत्न कांचन अधिकारी यांनी केला आहे. आणि कसलेले कलाकार आहेत, अं, manoj joshi आणि सुकन्या कुलकर्णी आभाळ मायानंतर पुन्हा एकदा आपल्याला मोठ्या पडद्यावरती पाहायला मिळतात. आणि अं, गोष्ट जी आहे ती खूप घट्ट आहे, एक अ, नात्याचं महत्त्व सांगणारी गोष्ट आहे आणि आईवडिलांना कसं त्या मुलामुळे त्रास होतो आणि अं, त्यांच्या त्यांचा शिष्य अ, जो असतो त्या गुरुजींचा म्हणजे मनोज जोशींचा, तो शिष्य कसं त्यांना अ, या याच्यात आपलं कर्तव्य बुजाव बजावतो आणि मदत करतो, तर त्या शिष्याची भूमिका मी केली आहे. आणि बाकी सिनेमा बघितल्यानंतर गुपित उलगडेल.
अ, तुमच्या आयुष्यात असा एखादा कधी प्रसंग झाला का की तुम्ही न सांगता आई वडिलांना गेलात आणि आई वडिलांना आस राहिली की बाबा मुलगा कधी येईल असं?
नाही, मुळात मी जे काही आहे ते माझ्या आईवडिलांमुळे आहे. आणि आजही मी हेच सांगतो, बरेचसे लोक मला विचारतात की आई तुझ्याबरोबर राहते का, तर मी सगळ्यांना हेच सांगतो की मी आईसोबत राहतो, कारण अं, आपण एवढे मोठे नाही आहोत की आईवडील आपल्यासोबत राहतील, तर आपण त्यांच्यासोबत राहतो. आणि आईवडिलांचे उपकार इतके आहेत की आपण ते ह्या जन्मात काय सात जन्मात पण फेडू शकत नाही. त्याच्यामुळे आईवडिलांना कुठली गोष्ट न सांगून केली असेल तर ती एखादी मित्रांबरोबर केलेली पार्टी वगैरेच असेल, पण अशी बाकी कुठलीच गोष्ट नाही. म्हणजे माझं लव्ह मॅरेज पण आहे, ते सुद्धा मी आईवडिलांना सांगून, आम्ही दोघांनी आमच्या आईवडिलांना कन्व्हिन्स करून केलं. त्याच्यामुळे आयुष्यातला सगळ्यात मोठा डिसिजन पण जो होता तो आईवडिलांना सांगूनच केला.
निश्चितच thank you sir. Ma'am, आज पहिलाच दिवस आहे, काय वाटतंय तुम्हाला, काय उत्सुकता आहे?
खूप अभ्यास केल्यानंतर परीक्षेला जाताना जे वाटतं ते <laughs> की आता रिझल्टला जाताना की काय रिझल्ट येतोय, लोकांची प्रतिक्रिया काय असणार आहे, काय आवडणार आहे. आणि मी या चित्रपटाची सांगीतिक एक भाग आहे, त्यामुळे बटरफ्लाईज इन my stomach. सगळ्यांनी कारण खूप जीव लावून काम केलेलं आहे, तर त्याचा रिझल्ट किंवा जे अपेक्षित त्याला लोकांकडनं दाद आहे ते मिळते का हे बघण्यास मी खूप उत्सुक आहे.
मॅम, काय वाटते, काय उत्सुकता आहे पहिल्या दिवसाची?
अ, उत्सुकता म्हणण्यापेक्षा उत्सुकतेच्या बरोबर ना पोटामध्ये नुसते असं गुडगुड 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 गुडगुड, डोक्यामध्ये हु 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 असं खूप, म्हणजे काय म्हणायचं ते एक्साइटमेंट पण आहे. ॲट the same time तुला माहिती आहे इथे दिल धकधक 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 अशी सगळ्या गोष्टी ॲट अ टाइम चालू आहेत, you can say. कारण का कसं असतं, मी माझं काम केलेलं आहे. आता मी असं म्हणेन, प्रेक्षकांना आवाहन करीन की आता तुमचं काम सुरू होत आहे, प्लीज आमचं पिक्चर तुम्ही आपलं करा, म्हणजे ते आपल्या दोघांचं होईल.
या चित्रपटाबद्दलची उत्सुकता आणि कुतूहल काय आहे हे नक्की तुम्ही पाहिलेलं आहे. तुम्ही हा जर चित्रपट पाहिला नसेल तर नक्की बघा. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रतिसाद कळवा आणि याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी mymahanagar manini त्याचबरोबर माय महानगरला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.